राज्यातील कामगार कायद्यांमध्ये सुधारणा करून महाराष्ट्र कामगार संहिता नियम तयार करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. नागपूर गोंदिया प्रवेश द्रुतगती महामार्ग प्रकल्पाला त्याचप्रमाणे महामंडळामार्फत हा प्रकल्प हाती घेण्यासाठी, प्रकल्पाच्या आखणीसाठी आणि भूसंपादनासाठी देखील मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. बीड जिल्ह्यात आष्टी इथं दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांचं न्यायालय स्थापन होणार असून त्या अनुषंगानं न्यायिक अधिकारी आणि कर्मचारी वृंद यांची पदनिर्मिती आणि यासाठी खर्चाला मंत्रिमंडळानं मान्यता दिली. बीड जिल्ह्यातील सिंदफणा नदीवरील निमगाव, ब्रह्मनाथ, येळंब या तीन कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यांचा विस्तार आणि बॅरेजमध्ये रूपांतरण करण्याच्या कामाला देखील मंजुरी देण्यात आली. विमुक्त जाती आणि भटक्या जमाती संवर्गातल्या लाभार्थ्यांना ओळखपत्र, प्रमाणपत्र आणि विविध योजनांचा लाभ मिळवून देण्याची कार्यपद्धती प्रभावीपणे राबवण्याचा निर्णयही आजच्या बैठकीत घेण्यात.